नमस्कार. तर काय झालं, घरच्या सर्वांना हॉटेल स्टाईल भाजी खायची होती, पण नेहमी बनवतो त्यापेक्षा एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलेली, जास्त पसारा न होता बनवलेली आणि चवीला हॉटेलपेक्षाही भारी. पण त्यासाठी सर्वात आधी एक साधं आणि सोपं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत, ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. टोमॅटो छान पिकलेले असावेत, लालबुंद असावेत, कच्चे टोमॅटो शक्यतो वापरू नका. टोमॅटो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले की आता त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 आल्याचे तुकडे घालायचे. लसूण यामध्ये पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला कांदा लसूण विरहित बनवायचे असेल, लसूण नाही वापरला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व साहित्य थेंबभरही पाणी न घालता मिक्सरला फिरवून छान अशी प्युरी तयार करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतले, छान अशी प्युरी तयार झाली आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी थोडंसं आलं चिरून घेतलं आहे ते घालायचं. तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. आलं छान फुललं की आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा असा छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेतला आहे, म्हणजे कांद्याची प्रत्येक पाकळी वेगळी करून घेतली आहे, तो कांदा यामध्ये घालायचा. त्यासोबतच एक मध्यम आकाराची शिमला मिरचीसुद्धा मी चौकोनी तुकड्यांमध्ये बारीक चिरून घेतली आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कांदा आणि शिमला मिरची जसं हॉटेलमध्ये असतं तसं मोठ्या आकारामध्ये चिरून घ्यायचं असेल तरीसुद्धा घेऊ शकता, पण जास्त मोठ्या तुकड्यांमध्ये चिरलं की खाताना ते मुलांना लगेच दिसतं आणि मग मुलं भाज्या खाणं टाळतात. त्यानंतर इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतले, ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि आता मंद आचेवरती एक 2 मिनटं हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मी तेलामध्ये एक 2 मिनटं छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूयात. त्यासाठी इथे मी एक छोटा चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, ती घालायची आणि त्यासोबतच थोडंसं मीठ घालायचं. काळी मिरी पावडर आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य एक 2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर परतून घ्यायचं. शिमला मिरची, कांदा, पनीर हे सर्व 50% शिजलं पाहिजे तोपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मीडियम टू लो फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं मी छान असं परतून घेतलं आहे. आता हे परतून घेतलेलं साहित्य एखाद्या ताटामध्ये आपण काढून घेऊयात. आता या ठिकाणी मी जी काही रेसिपी सांगतीये, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने फॉलो करा, तशीच बनवा. खरं सांगते, हॉटेलच्या चवीलासुद्धा मागे सारेल इतकी अप्रतिम बनते.
आता हे सर्व साहित्य ताटामध्ये काढून घेतलं की आता पुन्हा त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं. आता या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापरसुद्धा करू शकता. तेल गरम झालं की 1 चमचा ओवा घालायचा. ओवा छान फुलला की आता यामध्ये जे आपण टोमॅटो, आलं आणि लसणाची प्युरी करून घेतली होती ती घालायची. यामध्ये कांद्याची प्युरी आपण वापरणार नाहीये. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखटाला कमी असते आणि याने रंग खूप छान येतो. 1 चमचा यामध्ये धणे पावडर घालायची, 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर घालायची आणि इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलाय. त्यानंतर आता हे सर्व साहित्य पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत, टोमॅटोच्या प्युरीमध्ये जे पाणी आहे ते सर्व निघून जाईपर्यंत आणि मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे पहा मसाल्याचा रंग पूर्णपणे बदललाय. यामध्ये जे काही पाणी होतं, पाण्याचा अंश होता तो सर्व निघून गेलाय. मसाल्याला छान तेल सुटलंय. त्यानंतर आता यामध्ये या पदार्थाचा महत्त्वाचा घटक तो म्हणजे इथे मी अर्धी वाटी फ्रेश क्रीम घेतली आहे ती घालायची. इथे मी अमूलची फ्रेश क्रीम वापरतीये आणि त्यासोबतच यामध्ये अर्धी वाटी इतकं पाणी घालायचं. आता या ठिकाणी जर फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची जी मलाई असते ती अर्धी वाटी तुम्ही या ठिकाणी घालू शकता. फ्रेश क्रीम आणि पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा हा मसाला छान घट्टसर होईपर्यंत परतून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे. कधी कधी काय होतं, आपण यामध्ये पाणी घातलं आहे त्यामुळे मसाला उडू शकतो. मसाला जर उडत असेल तर त्याच्यावरती म्हणजे कढईवरती झाकण ठेवून हा मसाला तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता मसाला जसजसा आपण भाजून घेतोय तसतसा घट्टसर व्हायला लागलाय. आता याच पद्धतीने मध्यम आचेवरती हा मसाला पूर्णपणे घट्टसर होईपर्यंत म्हणजे यातील जे पाणी आहे ते निघून जाईपर्यंत मी भाजून घेणार आहे. पण त्याआधी मी यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आता पुन्हा हा मसाला आपण एकसारखा हलवत छान असा भाजून घेऊयात. तर इथे पहा मसाला मी छान असा भाजून घेतलाय, छान घट्टसर अशी आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यानंतर आता यामध्ये जे आपण पनीर, शिमला मिरची आणि कांदा तेलामध्ये परतून घेतलं होतं ते घालायचं. त्यासोबतच इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, तीसुद्धा हातावरती घ्यायची आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने चुरून यामध्ये घालायची. कसुरी मेथी जितकी जास्त वापराल ना तितकी भाजीची चव छान लागते, त्यामुळे कसुरी मेथी अजिबात स्किप करू नका, नक्की घाला. सर्व साहित्य घातल्यानंतर मसाल्यासोबत मिक्स करायचं. मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं.
तर इथे पहा, सर्व साहित्य मसाल्यासोबत मिक्स करून घेतले. 2 ते 3 मिनटं छान असं मसाल्यात परतून घेतलं आहे. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती सुंदर आले, त्यासोबत रंगही पाहू शकता. आणि जेवढं हे मलाई पनीर दिसायला छान दिसतंय ना, त्याहीपेक्षा दुप्पट तिप्पट चवीला भन्नाट झालं होतं. त्यानंतर आता यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं. आता हे मलाई पनीर मी 3 ते 4 जणांसाठी बनवते, त्यानुसार यामध्ये मी पाणी घातले. तुम्हाला जेवढ्या लोकांसाठी बनवायचं असेल त्यानुसार यामध्ये पाण्याची क्वांटिटी आणि बाकीच्या साहित्याचं प्रमाण तुम्ही वाढवून घेऊ शकता. पाणी घातल्यानंतर सर्व साहित्य पाण्यासोबत एकसारखं मिक्स करून घ्यायचं. आता या ठिकाणी ग्रेव्ही तुम्हाला जशी हवी आहे, म्हणजे ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी 1 ग्लास पाणी कन्सिस्टन्सी जशी हवी आहे त्यानुसार ॲडजस्ट करत यामध्ये घातलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आपण यामध्ये आधीच घातले. आता मीडियम टू लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनटं हे मलाई पनीर छान असं शिजवून घेऊयात. तर इथे पहा, 4 ते 5 मिनटं मध्यम आचेवरती हे मलाई पनीर मी छान असं शिजवून घेतले. तुम्ही हे मलाई पनीर पाहू शकता, ग्रेव्ही पाहू शकता, छान घट्टसर तयार झाली आहे. आता हे मलाई पनीर जसजसं थंड होईल ना तशी ही ग्रेव्ही आणखी घट्टसर होते. मलाई पनीर आपलं तयार झालं आहे. गॅस बंद करायचा, सेट होण्यासाठी बाजूला ठेवूयात आणि मस्त याच्यासोबत खाण्यासाठी मी गरमागरम फुलके बनवणार आहे. आणि इथे पहा, आपली मस्त अशी थाली बनवून तयार झाली आहे. हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंटला सुद्धा मागे सारेल इतकं जबरदस्त हे मलाई पनीर घरच्या घरी बनवून तयार झाले. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच, अजिबात जास्त पसारा होत नाही, जास्त साहित्य लागत नाही. अगदी घरच्या साहित्यात सुद्धा हे मलाई पनीर जसं हवं आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने छान बनवून तयार होतं. मी हे मलाई पनीर मस्त गरमागरम फुलक्यांसोबत सर्व केलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चपाती, रोटी, नानसोबतसुद्धा सर्व करू शकता. यासोबतच मी मस्त सोया पुलावसुद्धा बनवला होता, त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. तुम्हाला त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.